गौरी देवीच्या आगमनाच्या वेळी मिक्स भाजी करतात. चवळीची पानं, भोपळीची पानं आणि शेपूची पानं यांची मिक्स भाजी आता करूया.
गौरीच्या आवडीची भाजी आता आपण करणार आहोत, भाकरी आणि भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
भोपळ्याची कोवळी पाने मी माझ्या परसातीलच भोपळी आणि चवळीची पानं घेतली आहेत. गौरी देवीचे आगमन होते त्या दिवशी देवीला शेपू, भोपळ्याची पानं, चवळीची पानं अशी मिक्स भाजी व भाकरी, वडी, वरण भात यांचा नैवेद्य दाखवतात. मार्केटमध्ये या दिवशी अशी मिक्स भाजी मिळतेच मिळते. मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे भोपळ्याच्या पानाचे नार असे काढायचे. मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे अशी असे सर्व नार काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर भाजी स्वच्छ धुवून आपण चिरून घ्यायची आहे. शेपूची भाजी निवडून घेऊया. लसूणचा एक गड्डा सोलून थोडं ठेचून घेऊया. पालेभाजीमध्ये लसणाचं प्रमाण जास्त घ्यायचं म्हणजे भाजी अधिक टेस्टी लागते. दोन कांदे चिरून घेऊया. मी इथे विळीने चिरून घेत आहे, तुम्ही हवं तर सुरीनेही कांदा चिरून घेऊ शकता. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तेल गरम झालं आहे, मोहरी जिरे टाकली आहे. मोहरी जिरे तडतडल्यानंतर मिरच्या टाकल्या आहेत, कांदा टाकला आहे. कांदा बदामी रंगाचा झाल्यानंतर आता आपण लसूण टाकलेला आहे, तोही थोडासा परतवून घेऊया. भाजी करायच्या अर्धा तास अगोदर तांदूळ, तूर डाळ आणि शेंगदाणे भिजत ठेवायचे आहेत. शेंगदाणे थोडे ठेचून घेतले आहेत. यामध्ये आपण तांदूळ, तूर डाळ कुटून शेंगदाणे भिजवले होते ते हे सर्व आता घालूया आणि मिक्स करूया. तूर डाळच्या ऐवजी तुम्ही मूगडाळही वापरू शकता. तुमच्या आवडीचे कोणतीही डाळ तुम्ही घालू शकता. यामध्ये आपण मीठ घातलं आहे. आता हळद घालूया आणि भाजी स्वच्छ धुवून चिरून ठेवली आहे तीसुद्धा घालूया आणि छानपैकी मिक्स करूया. पाणी थोडं कमी पडलं आहे म्हणून थोडंसं पाणी घालत आहे. झाकण लावून पंधरा मिनटं मंद आचेवर ही भाजी शिजवायची आहे. अधूनमधून फक्त हलवायचं आहे आणि जर पाणी कमी पडलं तर थोडं थोडं गरम पाणी घालायचं आहे. पंधरा मिनटात ही छान भाजी शिजून येते. गरम गरम भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते.
रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच जर चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणतीही रेसिपी मिस नाही करू शकणार. असेच आपण पुन्हा भेटू एका छानशा आणि प्रमाणबद्ध आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.